काल दिनांक 16 फेब्रुवारी रोजी लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयाच्या गेटसमोर मुलांच्या वसतिगृहाच्या समोरील रोडवर विद्यालयातील हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुलांमध्ये भांडणाच्या कारणावरून मारामारी जी झाली, त्यामध्ये एका विक्रम पांचाळ नावाच्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये जखमी असलेल्या आदित्य भरत सगरे याच्या फिर्यादीवरून आपण चार आरोपितांच्या विरोधात खुनाचा तसेच खुनाचा प्रयत्न करणे यासारखा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये चार आरोपी निष्पन्न झाल्यावरून त्यांना काल तात्काळ 2 तासाच्या आत शिवाजीनगरच्या डीबी पथकाने अटक केलेली आहे. यामध्ये त्याच शाळेत महाविद्यालयामध्ये शिकणारे तीन विद्यार्थी केदार क्षीरसागर, प्रणव उदगिरे आणि सुजल दिंडे, तसेच त्यातील आरोपी केदार क्षीरसागर याचा मित्र श्रीधर जाधव, राहणार शिवली, तालुका औसा, अशा चार जणांविरोधात गुन्हा दाखल करून चौघांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना दिनांक 21 फेब्रुवारीपर्यंत 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. यामध्ये पुढील जे गुन्ह्यात वापरलेला हत्यार जप्ती असेल आणि पुढील जो तपास असेल तो PI Shivajinagar हे स्वतः करत आहेत. या घटनेची पार्श्वभूमीमध्ये ज्यावेळी त्या हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये काही दिवसांपूर्वी मोटारसायकलची काच फोडण्यावरून वाद झालेला होता. तो वाद हॉस्टेलला च्या प्रशासनाला त्यांनी कळवला देखील होता. मात्र त्याच्यावर आज काल रोजी त्यांच्यामध्ये पुन्हा भांडण होऊन त्याचं पर्यवसान हे मारामारीमध्ये झालं आणि त्यातील जो आरोपी आहे केदार याने त्याच्या मित्राला बोलवून त्याच्या करवी या समोरच्या फिर्यादी तसेच इतर तीन जे जखमी विद्यार्थी आहेत त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. यामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करून आम्ही संबंधित जी घटना आहे त्याच्या अनुषंगाने हॉस्टेलनं काय कारवाई केली होती किंवा शाळा प्रशासनाला देखील त्याबाबत आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच या घटनेच्या अनुषंगाने इतर काही बाबी आहेत का त्याची देखील तपासात माहिती घेत आहोत. माननीय DIG sir Nashik range Shri Shahaji Umap sir, तसेच पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे सर आणि ॲडिशनल SP Shri Mangesh Chavan sir यांच्या आदेशाप्रमाणे या पुढील काळामध्ये आम्ही ज्या अशा घटना आहेत त्याला रोखण्याकरता जे स्ट्रीट पोलिसिंग आहे ते प्रभावीपणे कसे होईल याकडे आम्ही मोहीम या पुढील काळामध्ये राबवत आहोत. यामध्ये जे महत्त्वाचे शहरातील भाग आहेत, जसे ट्युशन एरिया असेल किंवा इतर भाग आहेत, या भागामध्ये रात्रीच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी जी पायी गस्त आहे ती पुढील काळामध्ये सुरू करत आहोत. त्याचसोबत जे उघड्यावर दारू पिणारे इसम आहेत, रात्रीच्या वेळी बर्थडे सेलिब्रेट करणारे युवक असतील, बाहेरच्या रिंग रोडला ज्या काही घटना घडतात तर त्या रोखण्याकरता देखील विशेष पथक द्वारे आजपासूनच कारवाईला सुरुवात झालेली आहे आणि जे रेकॉर्डवरील गुन्हेगार असतील त्यांची देखील तपासणी सुरू करण्यात आलेली आहे. येत्या काळामध्ये लातूर सुरक्षित राहील याकरता पोलीस प्रशासनाद्वारे ठोस अशी कारवाई करण्यात येणार. जे जिल्हा क्रीडा संकुलाचं गेट आहे ते पण रोडवर आहे आणि प्लस STचं देखील डेपो आहे आणि या बाजूला जे लाहोटीचं जे कॅम्पस, मेन कॅम्पस आहे त्यांना देखील आम्ही पत्रव्यवहार करून कालच त्याबाबत ते जे रस्ता आहे तो पूर्ण CCTVनं कव्हर करण्याविषयी आम्ही सूचना केलेल्या आहेत. ते लवकरात लवकर त्यांच्याकडून आणि इतर दुकानदारांचे आहेत मात्र ते रस्ता कव्हर करणार नाहीत. पुढे जे नंदी स्टॉपच्या अलीकडं जी बँक वगैरे आहेत त्या बँकांचे CCTV camera रस्ता कव्हर करणार आहेत, परंतु हा जो परिसर आहे या शासकीय विद्यालयाकडून त्या ठिकाणी रस्त्यावर CCTV camera बसवून घेण्याविषयी आम्ही पत्रव्यवहार करून पाठपुरावा करून लवकरात लवकर त्या ठिकाणी बसवून घेऊ. अशा बाबी माझ्या तरी निदर्शनास आलेल्या नाही. ज्या काही किरकोळ देखील घटना आहेत त्या देखील आम्ही तात्काळ त्याला अटेंड केलेलं आहे. आणि मुळात विशेष बाब म्हणजे ज्या काही 2021 पासूनचे रेकॉर्डवरील गुन्हेगार होते, किरकोळ NC मधील देखील जे गुन्हेगार होते अशांवर देखील प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन या आमच्याकडून घेण्यात आलेल्या आहेत. तसेच ज्यांच्यावर 2 किंवा त्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल झालेले होते अशांच्या देखील प्रतिबंधात्मक कारवाई माननीय ॲडिशनल SP यांच्याकडे करून घेण्यात आलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त जेल रिलीज जे आता आपल्या जेलमधून जे आरोपी होतात तर त्या अनुषंगाने एक सेंट्रल सिस्टम ठेवून त्याद्वारे जो कोणी आरोपी जेलमधून बाहेर येतो त्याला तात्काळ तिथूनच घेऊन तो ज्या कोणत्या पोलीस स्टेशनचा असेल जिल्ह्यातील त्याला त्या पोलीस स्टेशनची त्याची प्रस्तावित प्रतिबंधक कारवाई करून त्याला तात्काळ माननीय अपर पोलीस अधीक्षकांसमोर हजर करून त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेले जाते. मागील काळात देखील जे गुन्हे घडले त्याच्यामधील जे आरोपी होते त्यांच्यावर देखील काही महिन्यांपूर्वीच म्हणजे दिवाळीच्या वेळी देखील आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घेतलेले आहेत, प्रतिबंधक कारवाई करून त्यांच्याकडून बॉन्ड लिहून घेतलेले आहेत. रेकॉर्डवरील आरोपींवर पूर्णपणे आमचा वचक आहे. आता जे ट्युशन एरियामध्ये हे प्रकार घडतात किंवा जी 18 ते 21-22 वर्षाच्या वयोगटातील मुलं आहेत त्यांच्या अनुषंगाने आम्ही महानगरपालिका निवडणुकीच्या पूर्वी माननीय SP सरांच्या आदेशानुसार पोलीस विद्यार्थी संवाद सुरू केलेला होता. त्यामध्ये देखील आम्ही शाळा महाविद्यालयात जाऊन आमच्या प्रत्येक पोलीस स्टेशनचे नंबर, फोन नंबर्स असतील किंवा संपर्क क्रमांक त्यांच्याशी शेअर केलेले होते. मुलांना देखील या बाबतीत जागरूक करण्याचा आमच्याकडून देखील प्रयत्न सुरू आहे.
ते पण कार्यक्रमात वाढ करून जेणेकरून जे असे प्रकार छोटे छोटे महाविद्यालयाच्या हॉस्टेलमध्ये किंवा इतर ठिकाणी घडतायत, तर ते तात्काळ आमच्याशी संपर्क साधून ते कसे थांबवता येतील या अनुषंगाने देखील आम्ही आता शाळा प्रशासनाला आवाहन करत आहोत की त्यांनी देखील त्यांच्या शाळा परिसरात चालणाऱ्या गोष्टी किंवा अशी काही मुलं असतील तर ती आम्हाला वैयक्तिकरित्या कळवावी, जेणेकरून आम्ही त्यांचे कुठेही नाव न लीक होता आम्ही त्या विद्यार्थ्यांच्या असतील किंवा विद्यार्थ्यांच्या सोबतीने जे बाहेरची मुलं येऊन शाळा प्रशासनाच्या प्रांगणामध्ये किंवा ट्युशन एरियामध्ये, क्लासेसच्या परिसरामध्ये गोंधळ घालत असतील, त्यांचे फोटो जरी काढून आम्हाला दिले, पाठवले तरी आम्ही त्यांच्यावर आमच्या पद्धतीने योग्य ती कायदेशीर कारवाई करू.